माथाडी चळवळीचे जनक स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील यांची 19वी जयंती नुकतीच नवी मुंबई या ठिकाणी पार पडली. या कार्यक्रमास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच त्यांचे इतर सहकारी आमदार प्रसाद लाड, गणेश नाईक आणि निरंजन डाव, आमदार मंदाताई म्हात्रे तसेच संघटनेचे अध्यक्ष एकनाथ जाधव, कार्याध्यक्ष माननीय आमदार शशिकांत शिंदे आणि संघटनेचे सरचिटणीस माजी आमदार माननीय नरेंद्र पाटील या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी माथाडी कामगारांना माथाडी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी माथाडी चळवळीशी निगडीत महिला आणि इतर कामगारांचा वर्ग फार मोठ्या संख्येने उपस्थित होता.